नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत ज्या घरामध्ये ही 5 कामं केली जातात त्या घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही, अशा घरातील लोक नेहमीच दरिद्री राहतात. कारण ज्या घरात लक्ष्मी प्रवेशच करत नाही अशा घरात दरिद्रता निवास करते. महालक्ष्मी कधीच एका ठिकाणी स्थिर राहत नाहीत, त्या खूप चंचल आहेत. म्हणूनच माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं. यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे खूप जरुरी असते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. 1. ज्या घरातील लोक ताटातील अन्न तसेच उष्टे ठेवतात व नंतर ते अन्न बाहेर फेकून देतात, यामुळे अन्नाचा अपमान होतो. यामुळे अन्नपूर्णासोबत माता लक्ष्मीसुद्धा घरातून निघून जाते. परिणाम व्यक्तीला गरिबीचा सामना करावा लागतो. यामुळे ताटात जास्त अन्न कधीही घेऊ नये, जेवढं लागतं तेवढंच अन्न ताटात वाढून घ्यावं. काही लोक तर ताटात शिल्लक राहिलेल्या अन्नासकटच तसेच हात धुतात. अशा gharatun laxmi कायमची निघून जाते. 2. सूर्यास्तानंतर कधीही झाडून काढू नये, कारण ही वेळ माता लक्ष्मी घरी येण्याची असते. यामुळे घर झाडणे, फरशी पुसणे अशी कामं केल्यामुळे माता लक्ष्मी दारातूनच बाहेर निघून जातात, घरात प्रवेश करत नाहीत. 3. जे लोक घरात चप्पल वापरतात किंवा प्रवेशद्वाराच्या समोर चपला व बूट ठेवतात किंवा ठेवलेल्या चपला बूट अस्ताव्यस्त पडलेले आहेत, अशा घरात दरिद्रता प्रवेश करते. चपला व बूट पश्चिम दिशेला व्यवस्थित लाईन न ठेवावे. अस्ताव्यस्त पडलेल्या चपला बुटामुळे घरात वाईट वेळ येते. 4. सतत सतत घरामध्ये दूध ओतू जाणे हे धनहानीचे लक्षण आहे. दूध ओतू जाणे हे अशुभ लक्षण आहे. यामुळे आर्थिक तंगी येते, हे लक्षात असू द्यावे. 5. तुळशीला जल अर्पण केल्यामुळे दरिद्रता दूर होते, पण तुळशीला रविवारी जल अर्पण केल्यामुळे दरिद्रता घरात येते. रविवारी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे तुळशीचा अपमान होतो व माता लक्ष्मी घरातून कायमच्या निघून जातात व घरात भांडण व क्लेश होऊ लागतात. तुळशीजवळची जागा स्वच्छ ठेवावी. तुळशीच्या बाजूला कपडे वाळत घालू नये, यामुळे दुर्भाग्य येतं. घरात शिव्या देणे, अपशब्द वापरणे, भांडण करणे यामुळे माता लक्ष्मीचं मन आपल्या घरात लागत नाही. त्या घरातून माता लक्ष्मी कायमच्या निघून जातात. काही घरातील लोक सकाळी उठल्यानंतर ब्रश न करताच चहा व नाश्ता करतात. आपल्या वास्तुशास्त्रानुसार असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपली कृपा अशा घरातील लोकांवर करत नाहीत.
ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा नाही ते घर दरिद्री होणार. ज्या घरातील स्त्रिया आंघोळीच्या आधी स्वयंपाक करतात, आंघोळीच्या आधी जेवण करतात, अशा घरातून सुद्धा माता लक्ष्मी कायमच्या निघून जातात. काही लोक बाथरूम स्वच्छ ठेवत नाहीत, अशा घरी दरिद्रता येते. यामुळे चंद्रग्रह सुद्धा खराब होतो. यामुळे आर्थिक परेशानी होऊ शकते. ज्या घरातील स्त्रिया अळसामुळे बेसिनमध्ये खरकटी भांडी तशीच ठेवतात, वेळोवेळी साफ करत नाहीत, अशा घरात शनीचा अधिक प्रभाव वाढतो. ज्या घरावर शनीची कुदृष्टी आहे असे घर कधीही दरिद्रच राहत असतं. तर मंडळी, आपण या व्हिडिओत ज्या घरातील लोक ही 5 कामं करतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. माता लक्ष्मी दारातूनच बाहेर जातील व घरामध्ये दरिद्रता राहायला येईल. यामुळे आपणास अनेक कष्टांना सामोरे जावे लागेल. यामुळे या चुका टाळून आपण सुधारणा करू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.